मंडळी नमस्कार. सध्या दुभत्या जनावरांसाठी प्रथिनयुक्त चाऱ्याची मोठी मागणी वाढत आहे. यामध्ये अझोला हे शेवाळवर्गीय पीक शेतकरी बांधवांसाठी मोठे फायदेशीर ठरत आहे. माढा तालुक्यातील लऊळ गावातील यासिन खान या उच्च शिक्षित तरुणाने अझोला शेतीचा प्रयोग केला आहे. दररोज पाटीभर अझोला या शेतीच्या माध्यमातून ते काढत असून एच एफ गायींसह शेळ्या व कोंबड्यांना अझोला फायदेशीर ठरत आहे. अझोलामध्ये पंचवीस ते तीस टक्के प्रथिने असल्यामुळे शेंगदाणा पेंडीपेक्षा व इतर पशुखाद्यापेक्षाही जास्त प्रोटीनयुक्त आहार अझोला ठरत आहे. अमिनो आम्ल व अनेक जीवनसत्वे यामध्ये असल्यामुळे अझोला पचनास हलका राहत आहे. दूध वाढीसह जनावरांचे शरीर वाढीसाठी अझोला पौष्टिक चारा म्हणून फायदेशीर ठरत आहे. सोळा बाय चोवीस, बारा बाय पंधराचे बेड तयार करून यासिन खान अझोला खाद्य तयार करीत आहेत. टप्प्याटप्प्याने अझोला काढले जाते. एकदा टँकमध्ये टाकलेली बियाणे पुढे अनेक वर्ष चालते. हवेतील नायट्रोजन पासून अझोला तयार होत असतो. खड्ड्यामध्ये शेण व मातीचा वापर करून प्लास्टिक कागद टाकल्यानंतर अझोला तयार करता येतो. एकदा टाकलेले प्लास्टिक कापड पुढे अनेक वर्ष टिकून राहत असते. एक रुपया खर्चामध्ये वीस ते पंचवीस टक्के प्रथिने देणारा अझोला चारा निर्मिती करण्याचे काम यासिन खान हे आपल्या शेतामध्ये करीत आहेत. जर मंडळी आपल्यालाही अझोला शेतीचा प्रयोग करून आपल्या दुभत्या जनावरांसह शेळ्या व कोंबड्यांचे आरोग्य सक्षम करून कमी खर्चामध्ये त्या धष्टपुष्ट करावयाच्या असतील तर नक्कीच आपण अझोला शेतीचा प्रयोग आपल्या शेतात सुरू करा. यासाठी आमच्या vision varta या यूट्यूब चॅनलवर यासिन खान यांची मुलाखत पाहायला विसरू नका.